आज थोडं माती परीक्षणचं महत्त्व काय, आपण एवढ्या मोठे महागडे महागडे औषधं फवारणी आपल्या महागडे महागडे खतं आपण खरेदी करतो आणि त्या खतांची खरंच आपल्याला गरज असते का, किंवा तेवढ्या प्रमाणात टाकले गेले पाहिजे का, आपण यावरती आज बोलणार आहे. तर माती परीक्षणचे महत्त्व. आता आपण एका एकराला जवळपास भाजीपाला घेत असेल तर 50 ते 60 हजार रुपये खर्च करतो. त्यामधलं खताचा भाग जर असला, वाटा असला तर 30 ते 40 हजार रुपयाचा वाटा खताचा असतो व्हेजिटेबलमध्ये. तसाच आता हा शेतकरी आहे बघा, माती परीक्षण न केलेला शेतकरी काय म्हणतोय की माती परीक्षण करून जर खतं व्यवस्थापन केलं असतं तर माझी हे गत गेली नसते, पैसा पण गेला, सगळंच गेलं, खतं टाकले, गरज नसताना खतं टाकले, पण अडचणी तयार झाल्या. आणि यामधला दुसरा शेतकरी काय करतो, नेक्स्ट, माती परीक्षण करून आनंदी आहे आणि सोबतच त्यांनी त्याचे पैसे पण वाचवलेले आहे. हे ॲनिमेटेड फोटो आहे, असं काही नाही, पण दाखवायचं तेच आहे की माती परीक्षण करून जर खतं पाणी जर केलं तर माती पण आपली जिवंत राहील. कारण आपलं उत्पन्न तरी झालं नाही, आपण काय करतो, खतं जेवढे आहेत तेवढेच टाकायचा प्रयत्न करतो. नेक्स्ट, माती परीक्षण केल्यानंतर काय काय माहिती होते आपल्या मातीमध्ये, काय काय अडचणी माहिती होते, pH किती आहे माहीत होते, EC माहीत होते, ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे सेंद्रिय कर्ब माहीत होते, nitrogen, phosphorus, zinc, boron, manganese, तांबं, फेरस, मॉलिब्डेनम या सर्व गुणधर्म जमिनीमध्ये किती प्रमाणात आपल्याला माहीत जर झालं तर आपल्याला किती टाकायचं आहे हे आपल्याला माहिती होईल. नेक्स्ट, माती परीक्षण केल्यास, नेक्स्ट, माती परीक्षण केल्यानंतर काय होतं, जमिनीतील अन्नद्रव्यांची अचूक माहिती मिळते. म्हणजे आपल्याला नेमकं काय टाकायचं आहे जमिनीमध्ये आणि खर्च किती करायचा आहे आपल्याला जमिनीवर हे माहिती होते. पिकाला आवश्यक असलेले खतं योग्य प्रमाणात देता येईल. नाहीतर काय होते, मी आता माझ्याकडे जवळपास 115 सॅम्पल चेक झालेले आहे, वेगळ्या वेगळ्या एरियातून सॅम्पल्स आले माझा, पण फॉस्फेट भरपूर ठिकाणी चुनखडी भागामध्ये फॉस्फेट आणि सल्फर न्यूट्रिशन फिक्स आहे आणि त्याची गरज नाही, पण त्याला उचलायचं आहे, त्यासाठी आपल्याला काय वापरायला पाहिजे, लो pHचे खतं घ्यायचे आहे. तरी पण आपण जे रेग्युलर खतं टाकत आहे ते आपल्याला तेवढ्या प्रमाणात आपल्याला प्लॉटमध्ये रिझल्ट दिसत नाही आहे. सोबतच पोषणाची कमतरता, म्हणजे आपल्याला झाडाला जर जमिनीला जे पोषण पाहिजे त्यानुसार जर आपण खतं बॅलन्स केले तर आपल्याला त्याची कमतरता कुठंच दिसणार नाही. आणि काय होईल, अति खतं वापरल्यामुळे जमिनी खराब होतात. आता मी जेवढ्याही जमिनी चेक केल्या, 125 सॅम्पल जवळपास झालेले आहे, त्यापैकी 8 ते 9-10 सॅम्पलमध्येच त्याची pH जो आहे हा 6.5 ते 7 आलेला आहे, 7.5 आलेला आहे. बाकी जमिनींचे pH 8, 8.25, 8.5, 8.95 पर्यंत pH आलेला आहे. मग आपण रसायन टाकतोय, खतं टाकतोय, खरंच भेटत आहे का आपल्याला? ती परीक्षण करू.
परीक्षणानुसार योग्य पीक व खतं नियोजन करता येईल. पिकानुसार म्हणजे आपल्याला जमिनीमध्ये कुठलं पीक घेतलं पाहिजे, नाहीतर काय करतो, मला मिरचीच लावायची आहे, मला कपाशीच लावायची आहे, मला सोयाबीनच घ्यायचं आहे, पण त्या जमिनीला त्या प्रकारच्या पिकाची होल्डिंग कॅपॅसिटी आहे का, ते तेवढ्या प्रमाणात पिकेल का तुम्हाला, हे माती परीक्षण केल्यानंतर तुम्हाला माहिती होते. नेक्स्ट. आणि सगळ्यात मोठा विषय काय आहे, सगळ्यांना आता पर्यावरण म्हणजे आपण पण ऑक्सिजन त्याच क्वालिटीचं पाहिजे आपल्याला, नाहीतर आपल्याला सिलेंडरचं ऑक्सिजन घ्यावं लागते दवाखान्यात गेल्यावर. पर्यावरणाचं पण संरक्षण करणं गरजेचं आहे. अति खतं वापरल्यामुळे भूजल दूषित होतात, कारण आता pH जो वाढत चालला आहे ह्या खताचाच परिणाम आहे. 10 वर्ष जर बॅक साईडला गेलं तर pH हा एकदम 6.5-7 राहायचा, आयडियल जमीन राहायची. आणि अन्न साखळीमध्ये विषारी घटक पोचतात आहे. तुम्ही 9 इंचामधली जमीन जर पाहिली ना तर तुम्हाला थोडी वेगळी दिसते. एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आपल्या यूट्यूबवरती, फेसबुकवरती, एक कार्टून व्हिडिओ आहे. तो पहिलं पीक लावतो आणि पहिलं पीक लावल्यानंतर त्याला चांगलं उत्पन्न होतं, नंतर तो खूप रसायन टाकतो, त्याच्यातलं अर्ध त्याला पीक होतं, तिसऱ्यांदा त्याची जमीन पूर्ण हार्ड व्हायला लागते, जमिनीत ट्रॅक्टर पण लागत नाही. तो व्हिडिओ 30 सेकंदाचा आहे, पण तुम्हाला आपल्या जमिनीची वास्तुस्थिती दाखवत आहे. थोडी जमीन आपली चांगल्या क्वालिटीची आहे म्हणून आतापर्यंत टिकून आलेलो आहे. काही भागामध्ये आता हे रिव्हर्स येणं चालू झालेलं आहे आणि काही अंश आपल्या पण दिसून पडले आहेत. 20% 30% अडचणी आपल्या जमिनीमध्ये पण आज दिसून पडत आहे. माती परीक्षणामुळे शाश्वत हरित शेतीसह चालना मिळते, कारण जमिनीला ज्या प्रमाणात रसायनाची गरज आहे, पण रसायन घ्यायला ऑर्गॅनिझमची पण गरज आहे. म्हणजे जमिनीमध्ये कल्चर, शेणखत, गांडूळ खत अशा प्रकारच्या जमिनीत अवशेष टाकणं गरजेचे आहे. नेक्स्ट. आणि सगळ्यात मोठा विषय काय, आपण शेती कशासाठी करतो, उत्पन्नात खर्चात बचत होऊन चांगल्यात चांगलं उत्पन्न आपल्याला व्हायला पाहिजे. अनावश्यक खतं वापरल्यामुळे गरज पडत नाही, म्हणजे अनावश्यक खते वापरण्याची गरज पडणार नाही माती परीक्षण जर केलं तर. कीटकनाशकांवर अवलंबून कमी होते, कारण रसायन टाकल्यावर तुमच्या इथं सगळ्यांना माहिती आहे, रासायनिक सगळे वापरतात, कीटकाचा प्रभाव वाढतो म्हणजे वाढतो, म्हणजे त्याला पण झाडाला ॲक्टिव्हनेस वाढते, त्यामुळे कीटकांचा प्रभाव त्याच्याकडे दिसून पडतो. सोबतच जमिनीची पोत सुधारण्यात दीर्घकाळ उत्पादनात म्हणजे जे आपलं जमिनीतला कांदा आता सडतोय, म्हणजे एकदम जमिनीतला जो कांदा आधी आपल्याला इथे वर्ष वर्षभर राहायचा, आता 1-2 महिने 3 महिने झाला सडायला लागतो, म्हणजे जमिनीमध्ये अडचणी खूप आहे. रासायनिक वापरताय ते गरजेपेक्षा जास्त वापरलं जात आहे, त्यामुळे आपल्याला जमीन पोत पण सुधारता येईल, म्हणून माती परीक्षण करणं गरजेचं आहे.
लढत जा लढत जा, आता थांबायचं नाही.